असं काय झालं होतं की महादेवांना चक्क कालभैरवाचं रूप घ्यावं लागलं? काय आहे यामागची पौराणिक कथा? चला जाणून घेऊया. तर एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला विचारलं की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? त्यावर उत्तर देत ब्रह्मदेवाने स्वतःला श्रेष्ठ म्हटलं. ब्रह्मदेवाच्या उत्तरातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने भगवान विष्णू क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे चार वेदांकडे गेले. वेदांना प्रश्न करताच ऋग्वेदाने उत्तर दिलं की शिवच श्रेष्ठ आहे, ते सर्व शक्तिमान आहेत आणि त्यांच्यात सर्व सजीव सामावलेले आहेत. यजुर्वेदाने उत्तर दिलं की ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. हे ऐकून ब्रह्मदेवाचा अहंकार वाढतच गेला आणि ते जोरजोराने हसू लागले. त्याच क्षणी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तिथे प्रकट झाले. त्यांना पाहून ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक क्रोधाने भरले. त्याचवेळी महादेवांनी ब्रह्मदेवाचा अहंकार मोडण्यासाठी काळभैरव म्हणजेच मृत्यूचा अधिपती याचा अवतार घेतला. रागाने पेटलेल्या भैरवाने ब्रह्मदेवाचे क्रोधित डोके धडापासूनच वेगळे केले. त्यामुळे महादेवाला ब्रह्महत्येचं पाप लागलं. या पापातून मुक्त होण्यासाठी भगवान शंकरांनी भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले. पण जेव्हा ते काशीला पोहोचले तेव्हा ते कायमस्वरूपी तिथेच राहिले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्मदेवाचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ असं म्हणतात. असं मानलं जातं की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तिथे राहतो तो कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट देतो. तुम्हाला ही कालभैरवाची कथा माहिती होती का? कमेंट्समध्ये आम्हाला सांगा आणि अशाच माहितीसाठी लोकमत भक्तीला फॉलो करायला विसरू नका.